नमस्ते, मी जाई खामकर, संस्थापक अध्यक्ष, मळगंगा अंधअपंग सेवा संस्था, मुक्काम पोस्ट टाकळी हाजी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. आमच्या संस्थेचे राज्यातील दिव्यांग मुलांसाठी न्यू व्हिजन कला व वाणिज्य महाविद्यालय निवासी दिव्यांग असे 10 जून 19ला सुरू झाले. परंतु राज्यातील हे एकमेव महाविद्यालय दिव्यांगांसाठी निवासी काम करत असल्याकारणाने या महाविद्यालयाला विशेष बाब शासनाकडून जागाही मिळालेली आहे आणि अनुदान मिळाल्याशिवाय लाखो वंचित दिव्यांगांना प्रवेश देणं शक्य होत नाही. आज माननीय अजितदादा पवार साहेबांनी अनुदानाविषयी प्रश्न सोडवण्यासाठी भेट घेतल्यावरती आम्हाला शब्द दिला की आता विशेष बाब म्हणून आम्ही आपल्याला अनुदान देऊ आणि आम्हाला खात्री आहे की दादा आम्हाला अनुदान देण्याविषयी मदत करतील आणि ह्या दिव्यांग लाखो विद्यार्थ्यांचा उच्च शिक्षणाचा प्रश्न सुटेल. आपण मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.